मध्य नाशिकमधून महायुतीच्या उमेदवार देवयानी फरांदे यांनी प्रचाराला गती दिली आहे. अंतिम टप्प्यात झाडून सारे पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे कार्यकर्ते प्रचारात सामील झालेत. राज्यात महायुतीची सत्ता यावी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांनीच पुन्हा राज्याचं नेतृत्व करावं असा चंग सर्वांनीच बांधलाय. प्रचार संपण्यास काही दिवसांचाच अवधी असल्यानं देवयानी फरांदे ह्या प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्नशील आहेत. होम टू होम प्रचार, फोनवरून संपर्क, प्रचारपत्रकांचं वाटप असे परफेक्ट नेटवर्क उभारले असल्यानं कार्यकर्ते घरोघर पोहोचून पक्षाची आणि उमेदवार देवयानी फरांदे यांची भूमिका पटवून देत आहेत. तर प्रचार फेरीच्या माध्यमातून देवयानी फरांदे यांनी विरोधकांना धडकी भरेल अशी प्रचार यंत्रणा राबवून प्रचारात आघाडी घेतली आहे. उच्च शिक्षित उमेदवार, लढाऊ बाणा, प्रत्येक प्रश्न तळमळीनं सोडविण्याची धमक असलेल्या महिला आमदार म्हणून सर्वांचीच देवयानी फरांदे यांना पसंती मिळताना दिसते. त्यातच राज्य सरकारनं लाडकी बहीण योजनेसारख्या अनेक योजना राबविल्यानं आणि त्यांचा लाभ खऱ्या अर्थानं लाभार्थींना मिळाला असल्यानं फरांदे यांची जमेची बाजू म्हणावी लागेल. केडर बेस असलेल्या भाजपनं आपली यंत्रणा तळागाळात राबवून देवयानी फरांदे यांच्या विजयाला हातभार लावण्यासाठी अतोनात प्रयत्न सुरू केलेत आणि त्यांचे प्रत्यंतर मतदान आणि निकालात दिसून सकारात्मक निकाल लागेल अशी महायुतीची खात्री आहे. त्यामुळेच मध्य नाशिकमध्ये देवयानी फरांदे यांचं पारडं सध्या तरी जड झालंय. त्यामुळे विरोधकांच्या गोटात चिंतेचं वातावरण निर्माण झाल्याचं वृत्त आहे. Disha News bureau, Nashik.